नमस्कार, मी मैथिली जाधव. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले शासकीय रुग्णालयातील 4 डायलिसिस मशीनचे लोकार्पण. कोकणातील चिरेखाण आणि वाळू व्यावसायिकांना ताकद देण्यासाठी नवीन पॉलिसी तयार करणार, मंत्री योगेश कदम यांचे आश्वासन. येत्या काही काळात लांजा राजापूर साखरपा मतदारसंघ 100% टँकरमुक्त करणार, आमदार किरण सामंत यांची ग्वाही. आणि आमदार निलेश राणे यांनी घेतलं रत्नागिरी येथे पहिल्यांदा विराजमान झालेल्या महागणपतीचं दर्शन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. अंत्योदय प्रतिष्ठान आणि मी मुंबई अभिमान अभियान प्रतिष्ठान यांच्यामार्फत 4 डायलिसिस मशीनचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आले.
यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम, खासदार नारायण राणे, आमदार प्रसाद लाड, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आटले आदी उपस्थित होते. कोकणातील चिरेखाण आणि वाळू संदर्भात स्थानिक व्यावसायिकांना कशी ताकद देता येईल याची पॉलिसी तयार करण्यात येत असल्याची माहिती मंत्री योगेश कदम यांनी रत्नागिरीत आले असता माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी आज जिल्हा नियोजनची बैठक झाल्यानंतर महसूल असेल, ग्रामविकास असेल, औषध प्रशासन असेल आणि अन्न नागरी पुरवठा असेल, माझ्या ह्या चारही विभागाची मी आढावा बैठक जिल्ह्याची लावलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या योग्य सूचना द्यायच्या त्या मी देणार आहे.
साहेब, चिरा इंडस्ट्री आढावा घेणार?
नाही, मी आढावा एकंदरीत महसूल विभागाचाच घेणार आहे, परंतु चिरेखाणींच्या बाबतीत मी एकंदरीत नक्की सांगेन की चिरेखाण म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये आपले अतिशय लहान स्वरूपातले आपले व्यावसायिक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि चिरा व्यवसाय हा फक्त कोकणामध्ये होतोय आणि चिऱ्याचा वापर बांधकामाकरता हा घरकुलांसाठी देखील होतोय, इथल्या जी काही बांधकामं आहेत त्याकरता देखील होतोय. एकंदरीत इथल्या स्थानिक व्यवसायांना ताकद देण्यासाठी महाराष्ट्राचा महसूल न बुडवता त्यांना ताकद कशी देता येईल ह्यासाठी नक्कीच नवीन जे वाळू धोरण आहे किंवा नवीन जे गौण खनिजचे धोरण आहे हे नक्कीच उपयोगी ठरेल आणि कोकण पट्ट्यामध्ये असलेल्या चिरेखाणींना त्यांना परवानगी घेत असताना त्रास होणार नाही ह्याची देखील आम्ही काही पॉलिसी तयार करता येईल का असा मी प्रयत्न करतोय आणि इथल्या व्यावसायिकांना मजबूतीने कसं उभं करता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील आहोत.
दादा, अख्ख्या राज्यामध्ये
जे आता निर्णय असा आहे, मागच्या पॉलिसीमुळे आता जी एक्झिस्टिंग पॉलिसी आहे त्याच्यामुळे जे डेपो तयार केले गेले होते ते मागच्या पॉलिसीनुसार त्यांनी ते त्याचं लिलाव करणे आहे. नवीन पॉलिसी येईपर्यंत जुनी पॉलिसी तर चालूच आहे, त्यामुळे थांबवण्याचा कुठला संबंध नाही. पण जर का रत्नागिरी जिल्हा असं झालं असेल तर माझ्या आढावा बैठकीमध्ये त्याचा खुलासा येईलच आणि योग्य ती कारवाई ते आम्ही करायला सांगू. नाही, त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे आदेश मी जर का आपली जर दिलेली माहिती योग्य असेल तर आजच ते आदेश दिले जातील.
कारण घरकुलांचे जे
अदानी समूहातर्फे रत्नागिरी जिल्ह्यात बसवण्यात येत असलेल्या स्मार्ट मीटरला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे तीव्र विरोध दर्शवण्यात येत आहे.
रत्नागिरी तालुका आणि राज्यामध्ये आज रोजीचे स्मार्ट मीटर संदर्भातले या सगळ्या गोष्टी या चालू झालेल्या आहेत. तर सर्वसाधारणपणे जर पाहिलं गेलं तर कलम आणि कायदा जर सांगायचा गेला झाला तर 2003 मध्ये च्या अनुषंगाने 47 अन्वय 5 या अनुषंगाने आम्हाला आमचे अधिकार कायद्यानुसार दिलेले आहेत की आमचा मीटर कुठला ठेवावा आणि कुठला नाही ठेवावा. पण आज रोजी आमच्या हक्कांवरती तुडवला जातोय सगळा आमचा हक्क आणि तिथे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं जे आहे की स्मार्ट मीटर बसवले आम्हाला योग्य नाही, कारण का स्मार्ट मीटरचं गाजर जर आज दाखवलं गेलं तर प्रीपेड मीटर.
रत्नागिरी जिल्ह्यात महावितरण कंपनीच्या माध्यमातून विद्युत मीटर बदलून त्या जागी अदानी समूहाचे वतीने नवीन स्मार्ट व प्रीपेड विद्युत मीटर जोडणीस सुरुवात करण्यात आली आहे. त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र विरोध करण्यात येत असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, विजय देसाई, मयुरेश पाटील, नितीन तळेकर आदी उपस्थित होते. दरम्यान निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना या संदर्भात निवेदन देत अदानी समूहामार्फत स्मार्ट व प्रीपेड मीटर न बसवता महावितरण कंपनीचे बसवलेले मीटर आहे तसेच ठेवण्यात यावेत, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे सांगण्यात आले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यामार्फत रत्नागिरी तालुका शहर स्मार्ट मीटर संदर्भातले आज पत्रकार परिषद जी घेतलेली आहे त्या पत्रकार परिषद माध्यमातून जे स्मार्ट मीटर तालुक्यामध्ये जे बसवले जाणार आहेत त्या स्मार्ट मीटरच्या विरोधात आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. सर्वसाधारण जर पाहिलं गेलं तर 2003 ह्या कायद्याच्या अनुषंगाने 47 अन्वय 5 आम्हाला स्वातंत्र्य आमच्या मीटरच्या संदर्भात दिलेलं आहे आणि हे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा ठेका हा अदानीला दिलेला आहे आणि ह्या ठेक्याच्या विरोधात आम्ही जनतेला जर कुठला त्रास होणार असेल मीटर बसवण्याच्या संदर्भात तर आम्ही उग्र आंदोलन छेडू. या संदर्भात आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र इथे बसलो.
मी आमदार झाल्यानंतर सर्वप्रथम लांजा तालुका टँकरमुक्त केला आहे आणि येत्या काही काळात हा मतदारसंघ 100% टँकरमुक्त झालेला दिसेल असे आश्वासन लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांनी दिले.
मी निवडून आल्यानंतर पहिले जर काय काम केलं असेल तर लांजा तालुका हा टंचाईग्रस्त जो होता, ज्या ज्या ठिकाणी टँकर लागत होते तो टँकर मुक्त केला. आज येत्या काही दिवसामध्ये हा मतदारसंघ 100% टँकर मुक्त झालेला दिसेल. म्हणजे माझ्या माता बहिणींना कधीही टँक डोक्यावर हंडा घेऊन पाणी मागायची गरज भासणार नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये नळाचं पाणी आलेलं असेल.
ही पहिली प्रायोरिटी दिली.
लांजा तालुक्यातील आगवे जोशीवाडी येथील पक्षप्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आगवे जोशीवाडीतील असंख्य महिला कार्यकर्त्यांनी आमदार किरण सामंत यांच्या कार्यावर विश्वास ठेवत शिंदे शिवसेनेत प्रवेश केला.
सर्वांनी टाळ्या वाजवायला बिलकुल कंजूशी करू नका. टाळ्यांच्या गजरामध्ये हा आनंद सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. सर्व सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय मार्गदर्शक आणि सन्माननीय मित्रांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी साहेबांसोबत असलेले जोशी गावातील सर्व मान्यवर, चांदोर शंकरभाऊ गोरे या सगळ्यांचं या ठिकाणी आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून जोशी गावाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. साहेबांचे सर्व स्वीय सहाय्यक यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत. ते आपण सगळ्यांनी समजून घ्यावं, गोड मानून घ्यावं, कारण स्वागतापेक्षा सोहळा संपन्न करायचा आहे. त्या पक्षप्रवेशाची भली मोठी यादी या ठिकाणी आज प्राप्त झालेली आहे. खरं म्हणजे बसलेले समोर ग्रामस्थ हे या पक्षप्रवेशाला नावं वाचण्यापेक्षा आणि पक्षप्रवेश होतोय आणि आगवे जोशी गावातील तमाम ग्रामस्थांचा पक्षप्रवेश आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर आपल्या समवेत खाली उतरणार आहेत आणि आपल्या सोबत.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते ऋषीनाथ पताने, प्रणील पताने, यशवंत वाकडे, दादा भिडे, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, सुनील कुरूप, सरपंच सुधीर तेंडुलकर, अनिल गुरव यांच्यासहित पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान भविष्यात या मतदारसंघात 100% शिवसेना दिसली पाहिजे असे आवाहन आमदार किरण सामंत यांनी यावेळी केले.
आपण हा विजय संपादित केला, हे फार मोठं श्रेय ह्या कार्यकर्त्यांना जातं आणि खरोखरच मला या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. किलो बारीक सारीक गोष्टीमध्ये आपल्याला भविष्यामध्ये सामावून घेतलं जाईल हे देखील सांगतो. काही संघटनात्मक बदल हे वरिष्ठ पातळीवरनं नक्कीच होणार आहे. त्यावेळी आपल्याला सर्वांना ज्याच्या त्याच्या मेरिटनुसार आपल्याला पद दिलं जाईल, जेणेकरून संघटना वाढी करतात. भविष्यात आपल्याला ह्या मतदारसंघात असेल 100% शिवसेना दिसली पाहिजे. आता आमदार झाला आहे, खासदार महायुतीचा आहे. आता ज्या ज्या नगरपंचायती येतील, ज्या ज्या नगरपालिका येतील, ज्या ज्या ग्रामपंचायती येतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, 100% शिवसेनेचा उमेदवार तिथे निवडून आला पाहिजे. ही सर्व जबाबदारी आपल्या शिवसैनिकांची समजून आपण काम करायला पाहिजे. आपण आज सर्वांनी या पक्षामध्ये प्रवेश केला, मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
रत्नागिरीत प्रथमच शिवाजीनगर येथे विराजमान झालेल्या महागणपतीच्या दर्शनासाठी आमदार निलेश राणे हे रत्नागिरीत दाखल झाले होते. यावेळी मंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार निलेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली.
अनेक दिवसांपासून हा दौरा ठरत होता आणि आज हे पहिलंच वर्ष आहे मंडळाचं. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून हे मंडळ स्थापन केलंय आणि दर्शन घेण्यासाठी मी बोललो, आमदार झाल्यानंतर चांगल्या कामाने गणरायाचं दर्शन घेऊन सुरुवात करावी रत्नागिरीमध्ये पाऊल टाकल्यानंतर, म्हणून पहिलं गणरायाचं दर्शन घेतलं आणि आता बाकी दैनंदिन कार्यक्रमाला सुरू करणार. आता मुळात संसद काय असते, कार्यपद्धती काय असते, ही एकदा संजय राऊतांना विचारून घ्या. आता एवढे खराब दिवस काय महाराष्ट्रावर आले नाहीत किंवा देशावर आले नाहीत की संसद कशी चालवायची हे संजय राऊतांनी सांगावं. एवढे खराब दिवस महाराष्ट्रावर आणि देशावर आलेले नाहीत, म्हणून जो माणूस तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान होतो, मेजॉरिटीमध्ये होतो, अशा माणसाला संसद कशी चालवायची, एक नॉन इलेक्टेड माणूस, जनतेतून कधीच जो निवडून आलेला नाही, जो कधी नगरसेवकाची निवडणूक ज्यांनी लढवलेली नाही, असा माणूस सांगणार. संजय राऊत म्हणजे कर्मदळिद्री माणूस आहे. त्यांच्या विचारातून कधीच काही चांगलं बाहेर पडणार नाही, देशासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, कोणासाठीच नाही. म्हणून दुसरी काय अपेक्षा नाही.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले शासकीय रुग्णालयातील 4 डायलिसिस मशीनचे लोकार्पण. कोकणातील चिरेखाण आणि वाळू व्यावसायिकांना ताकद देण्यासाठी नवीन पॉलिसी तयार करणार, मंत्री योगेश कदम यांचे आश्वासन. येत्या काही काळात लांजा राजापूर साखरपा मतदारसंघ 100% टँकर मुक्त करणार, आमदार किरण सामंत यांची ग्वाही. आणि आमदार निलेश राणे यांनी घेतलं रत्नागिरी येथे पहिल्यांदा विराजमान झालेल्या महागणपतीचं दर्शन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.